दो दो ओ दादा, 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 दादा पुलिस ने मार झोट करा दिया वो यह महिला पुलिस कारण है यह तो मदद कराओ दादा।, दादा, दादा, ओ ताई, ओ, ओ दादा, दादा, ओ दादा, ओ दादा, ओ, दादा अजूनही सगळे जमल्या हो नुसत्या हाताकाची करून या मार्शल केली कार्यालयात जेव्हा कंप्लेंट करायला आलो ऐक अरे कोणी ऐका इथं कोणी ऐका पोलिसात जनतेचे दुश्मन झाले हो दादा हो ताई ह्याच्या पोलिसांना अक्षरशः ओर पाडून काढलं हो कार्यालयात जिल्हाधिकारी इथून समोरच आहे माझ्या आज जिल्हाधिकारी कार्यालय समोर असून जर एका महिलावर अशी पोलीस आक्रमण करत आहे मारामारी मारा, करत आहे पाणी सुद्धा नाही पिऊ दिलं त्यांनी पाणी पण नाही पिऊ दिलं आई ताई मी बसू काही तर थोडा वेळ तुमच्या जवळ मी घरी नाही जाऊ शकत मी तकली आहे खूप मला त्रास आहे चक्र येत आहे हा ग काही आहे <laughs> खोट डॉक्युमेंट लपवायसाठी पोलिसांनी जिल्हा भूमी अधीक्षकांच्या सांगण्यावरून मला अटकवलंय सगळ्या लोकांसमोर बसू द्या सर आम्ही सेफ आहे पोलिसांना आतमध्ये सीसीटीव्ही नाही म्हणून मारहाण केली मारहाण केली मारहाण केली के पोलिसांनी त्या तीन महिला पोलिसांनी मारहाण केली मला द्या ना मी तुमच्या तोडीना मदत आहे मी तर नागरिक आहे बाई तू काय करते तू बाग किती हिसकावला हे पार बडल्याचे हे पा पूर्ण साईल नाही त्या बाईनं असं ओर बारून ओर बारून काढलं पूर्ण महिला पोलिसांनी महिला पोलीस तीन महिला पोलीस आणि दोन जेंट्स होते असे हिसकावून मारत आहे आई ग शेवटी रस्त्यावर बसावं लागून राहिलं लोकांच्या समोर नाही मॅडम आता नको मॅडम मला कोणच्याच कालच नको मला तुमच्या कार्यालयाची भीती वाटते हो मॅडम नाही नाही मी याच्यासाठी आली होती हो मॅडम काय चूक होती मॅडम म्हणजे तुम्ही मला असं बोस्कारलं हो मॅडम मी काय केलं नाही मॅडम मी काय चूक केली होती नाही तुमचा बक्कल नंबर येऊ द्या मॅडम लपव नका मॅडम काय चूक होती माझी ते सांगा मला आमचे कागद ही चूक आहे का तुम्ही मला हाताला माझा मोबाईल इचकावून राहिले ताई मी यांना फ्रॉड मृत्यू पत्र आधारे नोंदी केल्या जिल्हा भूमी अधीक्षक खूप मोठा फ्रॉड केला तो केला आहे पण तुम्हाला दिसत आहे ना बोचकारल्याचे पूर्ण हातावर बोस्कारल पोलिसांनी मला सांगा पोलीस लोकांच्या रक्षणासाठी आहे का भक्षणासाठी आहे कशासाठी आहात तुम्ही जर आम्ही सार्वजनिक कार्यालयामध्ये सुरक्षित नाही जिल्हाधिकारी कार्यालय एस पीच्या ऑफिसच्या समोर सुरक्षित नाही मागे माझ्या कोट आहे इथे जर सुरक्षित नाही नागरिक राहणार कुठे अमरावती जिल्हा काय गुंड्याचं ठिकाण आहे का गुंड्यांचा जिल्हा झालाय का पोलीस अशा पद्धतीने अंगावर येतात का एक सेकंड सुद्धा आम्हाला व्हिडिओ बंद नाही येऊन राहिला दादा प्लीज मला वाचवा ना त्या पोलिसांपास प्लीज वाचवा मला दादा त्या पोलिसांपासन वाचवाओ हो। त्या चार पोलिसांनी मिळून माझा हात पाय चकले मारहाण केली कार्यालयाचे दरवाजे बंद करून भूमी अभिलेखचे का तर त्यांचा रेकॉर्ड खोट आहे तुम्ही सांगा इथून समोर जिल्हाधिकारी कार्यालय आहे इकडं एस पी ऑफिस आहे इकड कोर्ट आहे अशा आवारात जर महिला जर सुरक्षित नाहीये दादा मला ब्लिडिंग होत होत पुन्हा कार्यालय ब्लड नी भरलं तुम्ही विचार करा पोलिसांनी केलं हो पोलिसांनी लेडीज लेडीज असा लेडीज होत्या जेंट्स होत्या सगळ्यांनी मीसकावलं जिल्हा भूमी अध्यक्ष कार्यालयाच्या बायका महिला कर्मचारी पुरुष कर्मचारी सगळ्यांनी केलं मॅम भयंकर विनयभंग केला पोलीस असता आरोपी आहे मॅम पोलीस असता पाहणार तुम्ही पोलिसच आहे सगळ्यांश करणार आहे मॅम तुम्हाला पण त्रास देईल मॅम त्या दूर राहून मी फक्त इथे आले की इथे काही करणार नाही एवढ्या लोकांच्या मधात जबरदस्तीनं गाडीत बसा जबरदस्तीनं खोटे गुन्ह्याची नोंद केली काउट जिल्ह्याभूमी अधीक्षकांचा सगळा भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून आम्हाला सांगा कोटे का म बाहेर काढायची ही शिक्षा आहे का आम्हाला <laughs> नाही होत आहे मॅडम मुळात दुःख आहे की पोलिस सामील यायला ज्यांना जनतेचा रक्षक म्हणतो आपण कि बाश फोन हिस फोन घेतला होता व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना हिसक हिसक या कार्यालयाच सीसीटीव्ही नाही म्हणत हिसक ही कोणची पत्त झाली अमानवी वागणं आहे आहे मन वागणं आहे मॅम मी माहिती अधिकार करताय आणि आपण यांच्या कार्यालयातला भ्रष्टाचार बाहेर आणतून का आता कोण येणार आहे मॅम रोजच्या रोज आमच्या सोबत आता शासकीय कार्यालय तुम्ही विचार करा जिथं समोर पोलीस स्टेशन आहे जिथं काजूर एसपीच्या ऑफिस आहे समोर जिल्हाधिकारी कार्यालय आहे मागे कोर्ट आहे अशा जागेवर कोण विचार करेल की आपल्या सोबत असं काही होऊ शकते आपल्याला अशा प्रकारे त्रास देऊ शकतात मारामारी करू शकतात नहीं। नहीं <laughs> मी मला म्हणूनच म्हणते की तुम्हाला त्रास पोलीस तुम्ही दूर राहा त्रास नको फक्त मी इथे आहे कारण मी सेफ आहे मला सुरक्षित वाटत आहे मॅम तुम्ही बघाल माझं पूर्ण ब्लिडिंग ती सगळी जागा भरून गेली होती तिचे विचार करता गुन्हेगार आहे का रिपोर्ट दिला तीन दिवस झाले ना सर तीन दिवस रोजचा प्रकार चालू आहे मला सांगा सर भारतात महाराष्ट्रात अमरावती जिल्ह्यात अमरावती पोलीस जिल्हाधिकारी कोणाला डाऊट असेल तर कागदपत्र तपास त्यांचे चुकीचे कि नाही त्याच्या वागलात मुद्दाम कोटी आरोप केले कि नाही केले मॅडम ओळखपत्र पाहिजे शासकीय कर्मचाऱ्याच्या गळ्यात महिला तक्रार निवारण समिती पाहिजे लैंगिक छायाच्या विरोधात याच्यासाठी आम्ही त्या कार्यालयात आलो होतो त्याच्यानंतर आमचे स्वतःचे काम होते नकलीचे ते, नकली ते शांततेने करत होतो काहीच चूक खूप मोठ्या बाहेर काढले खूप सारे एन ए बनावट तरीकेनं तयार केलेले आणि त्याचं हे बक्षीस ते लोकांसाठी काम करायचं लोकांसाठी महिला तक्रार निवारण समिती आहे का विचारायला जातो तर आमच्यावरती अशी अटॅक करतात हालचाल नोंद वही आहे का अरे अधिकारी लोकांना त्रास देतात कार्यालयातून सह्या न करता पळून जातात म्हणून आम्ही विचारत राहतो मला सांगा काय चूक करतो आम्ही लोकांसाठी काम करून अशा पद्धतीने आम्हाला अडकवल्या जाते तिथे शांततेने बसली होती ते पोलीस बसू देत नव्हते काहीच करू देत नव्हते